नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल, एकास अटक. पाचोरा शहरातील व्हीपी रोडवर एक तरुणाच्या चाकून भोसकून हत्या करण्यात आली. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. या घटनेतील मृतांचे नाव हेमंत संजय सोनवणे, वय वीस वर्ष, राहणार महात्मा फुले नगर, पाचोरा असे आहे. या प्रकरणी मयत हेमंतचे आजोबा कमलाकर श्रावण महाजन, वय अठ्ठेचाळीस वर्ष, यांनी फिर्याद दिली. फिर्यादीनुसार हेमंत सोनवणे आणि रोहित गजानन लोणारी, राहणार शिव कॉलनी, पाचोरा यांच्या दोन महिन्यापूर्वी किरकोळ वाद झाला होता. यात वादातून रोहित लोणारी याने हेमंतला जीव मारण्याची धमकी दिली होती. एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता हेमंत त्यांचे मित्र विष्णू अरुण चौधरी, गणेश राजू बागुल आणि विजय राकेश गांगुर्डे यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमातून परत येत होता. यावेळी व्हीपी रोड धोबी गल्लीजवळ बचाव किराणा दुकानासमोर रोहित लोणार याने हेमंतला अडवले आणि जुन्या वादातून त्यांच्याशी वाद घातला. त्यानंतर त्यांनी कमरेला असलेला चाकू काढून हेमंतच्या पोटावर वार केले. गंभीर जखमी अवस्थेत हेमंतला तातडीने पाचोरा येथील विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टरने प्राथमिक उपचार केल्यानंतर त्याला जळगाव येथे हलवण्यात आले. मात्र जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरने त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर पाचोरा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी रोहित गजानन लोणारी याला अटक केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पुढील तपास पाचोरा पोलीस करत आहे. आजच्या मुलांसाठी मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. गुन्हेगारी प्रवृत्ती टाळा. कोणत्याही वादातून किंवा क्षुल्लक कारणातून हिंसा करणे हे अत्यंत चुकीचं आहे. गुन्हेगारी विचार आणि कृतीपासून दूर राहा. कोणत्याही परिस्थितीत संयम राखणे महत्वाचं आहे. वाद किंवा मतभेद शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. कोणालाही धमक्या देणं किंवा धमक्यांना बळी पडणे हे गंभीर परिणाम देऊ शकते. अशा घटनामध्ये त्वरित पालकांना किंवा पोलिसांना माहिती द्या. रात्री उशिरा एकटं फिरणं टाळा. गर्दीच्या ठिकाणी आणि सुरक्षित वातावरणात राहा. जवळच्या व्यक्तींना तुमच्या हालचालीची माहिती द्या. कायदा आणि नियमाचं पालन करा. कोणत्याही बेकायदेशीर कृत्यापासून दूर राहा. राग किंवा द्वेष यासारख्या नकारात्मक भावनावर नियंत्रण ठेवा. तुमच्या भावना आणि समस्या कुटुंबासोबत किंवा मित्रासोबत शेअर करा. शिक्षणाच्या माध्यमातून चांगले भविष्य घडवा, चांगले नागरिक बना आणि समाजाला मदत करा. या घटनेतून मुलांनी हे लक्षात घ्यावं की हिंसा कोणत्याही समस्याचं समाधान नाही. शांतता, संयम आणि कायद्याचं पालन करून सुरक्षित जीवन जगणं महत्वाचं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.